नमस्कार, मी डॉक्टर वेदश्री थिगळे. Dnyanvedh चॅनलवर मालवी ग्रुपतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मालवी ग्रुप म्हणजे सोन्यासारखं घर तुमच्यासाठी. मालवी ग्रुपच्या सौजन्याने आपण नाशिकमधल्या प्राचीन स्वयंभू आणि जागृत गणपती देवस्थानांची माहिती घेत आहोत. त्या मालिकेतला पुढचा गणपती म्हणजे श्रीमंत साक्षी गणपती. नाशिकचं भद्रकाली देवी मंदिर हे प्राचीन देवस्थान. या देवस्थानच्या अगदी समोर मध्यवस्तीत कारंजाच्या परिसरात श्रीमंत साक्षी गणपती मंदिर आहे. या गणपतीची मूर्ती पुण्याच्या दगडू हलवाईच्या गणपतीची प्रतिकृतीच आहे. त्याच गणपतीचे साक्षात दर्शन झाल्याचा आनंद या मंदिरात भक्तांना मिळतो. या श्रीमंत साक्षी गणपती मूर्तीची घडण मूर्तिकार पद्माकर सोनवणी यांनी केलेली आहे आणि ही मूर्ती सोने आणि पितळ या धातूंनी बनलेली आहे. या मूर्तीचे वजन साधारणतः 250 किलो आहे. मूर्तीच्या पुढील उंदीरच 50 किलोचा पितळी धातूचा आहे आणि दुसरा 3 किलो चांदीच्या धातूचा आहे. 1.25 किलो चांदीचे कान, 5 पदरी चांदीचा भव्य हार, गणपतीच्या हाती 5 किलो चांदीची शस्त्रे असा हा भव्य दिव्य श्रीमंती थाट असलेला गणपती आहे. हा गणपतीसुद्धा मानाचा मानला जातो. त्याची दिवसातून 3दा पूजा केली जाते. गणेशोत्सवात विविध कार्यक्रमांची रेलचेल असते. गणेश विसर्जन मिरवणुकीमध्येही चौथ्या क्रमांकाचं स्थान लाभलेला हा गणपती आहे. प्राचीन गणपती देवस्थानांच्या माहितीसाठी आमच्या Dnyanvedh चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, अधिक अधिक शेअर करा. धन्यवाद.